अ, सुरुवातीला झाडांची मुळी चालत नव्हती, फळं व्यवस्थित नव्हते. हे स- अ, सोडल्यापासून, औषध सोडल्यापासून मुळी व्यवस्थित झाली आणि झाडं पण व्यवस्थित झाली.
आणि फळांच्या साईजमध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
फळ फळांच्या साईजमध्ये पण भरपूर फरक पडला.
चमक वगैरे आता बागेत कसं वाटतं? म्हणजे पहिले बागेत येऊ वाटायचं का, आता कसं वाटतं?
नाही नाही म्हणजे पहिलं बागेत आलं तरी करमत नव्हतं, आता बागेत आलं तरी असं वाटतं जावं नाही.
म्हणजे आपण त्यांना ज्यावेळेस जे प्रोडक्ट वापरण्यासाठी दिले होते त्यावेळेस पूर्ण बाग त्यांचा एकदम अं, म्हणजे ह्याच्यामध्ये अं, गेलेला होता पूर्ण लॉसमध्ये. म्हणजे त्यांना पण वाटत होतं की ह्याच्यामध्ये प्रोडक्ट आपलं येऊ शकतं की नाही येऊ शकत. तर आपण जे प्रोडक्ट दिलं त्याच्यानंतर मग त्यांना रिझल्ट कशा पद्धतीने आला आपण?
सृष्टीचा काय रिझल्ट आला तुम्हाला? साईज
सृष्टीचा शंभर टक्के रिझल्ट आला ना, झाडच व्यवस्थित झाली आपली, साईज पण मोठी झाली,
साईज कशी झाली? अं, मुळी बंद पडली होती ती मुळी चालू झाली का?
मुळे पण चालू झाली
म्हणजे आता हिरवापणा कसा वाटतं, म्हणजे
आहे ना झाडाला, म्हणजे करमत आहे झाडामध्ये, आता समाधान वाटतंय.
समाधान वाटतं?